Música काल स्थानिक आमदार आणि इथले जिल्हाध्यक्ष विज भाजपाचे सगळे पदाधिकारी यांनी काल लोकांच्या डोळ्यावरती धूळ फेकण्याचा प्रयत्न केला आहे की विशाल गवळी हा माझा समर्थक म्हणून त्यांनी त्या ठिकाणी दाखवणे हिरवण्याचा प्रयत्न केलेला आहे अतिशय खोटारडपणा आणि लाजीवाणी प्रकार आहे हे कुठेतरी लोकांच्या डोळ्यावरती धूळ फेकण्याचा प्रयत्न आहे आणि हा विषय जो विशाल गवळीला फाशी किंवा एन्काउंटर देण्याचा विषय हा कुठेतरी डायव्हर्ट करण्याचा हा त्यांचा केविलवाली प्रयत्न आहे पण असं काय होणार नाही त्याला फाशी किंवा त्याचा एन्काउंटर झाल्याशिवाय ही कल्याणपूर्वीची जनता गप्प बसणार नाही आम्ही या ठिकाणी ठरवलेलं आहे जसजसे दिवस वाढवतील तसचं उग्र आंदोलन होतील हा कल्याणपूर्व शांत बसणार नाही जोपर्यंत त्याला फाशी शिक्षा होणार नाही त्या ठिकाणी विशाल गोळीचं त्यांनी पेज दाखवलेलं आहे तो पेज आजपर्यंत कोणालाच त्याचा सर्च केल्यानंतर मिळालं नाही फक्त भाजपालाच कसा मिळाला म्हणजे भाजपा ह्या प्रकरणामध्ये पेज बनवण्यापासूनपर्यंत माहीर आहे हे याच्यामध्ये निष्पन्न होतं माझं असं म्हणणं की तुम्ही ठोस पुरावा दाखवा जे त्याच्यामध्ये तथ्य असेल खोटे नाट्य आरोप करून तुम्ही त्या परिवारासोबत जुडलेले लोक आहात हे नाकारता येणार नाही कारण गेल्या पाच गुन्ह्यांमध्ये त्याला सरासपणे आम माझी आमदार गणपती गायकवाडाने वाचवण्याचा प्रयत्न केला हे तिथल्या स्थानिक लोकांना माहिती आहे आणि स्थानिक पत्रकारांना माहिती आहे तुमचं पाप लपवता येणार नाही आहे आणि मला असं वाटतं की ते वाल्मिक कराळची जशी संपत्ती जप्ती केली तशी माझ्यावरती जेव्हा गोळीबार झाला त्याच्यानंतर त्यांचा गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाड हा सर्रास फरार आहे त्याची कोणत्याही प्रकारची स संपत्ती जप्ती केलेली नाही कोणाच्या जीवावरती फरार दे हे हा सगळे आरोपी अजूनपर्यंत आठ महिन्याला आरोपी तुम्हाला भेटत नाही म्हणजे हे आरोपी म्हणजे भाजपा त्यांना आश्रय देते ह्याच्यामध्ये हे सिद्ध झालेलं आहे या ठिकाणी मला असं वाटतं की काही मी आपल्या माध्यमातून बघितलं की उज्ज्वल निकम यांना काहीतरी वकील म्हणून त्या ठिकाणी संबोधित करणार आहेत आमचा त्यासाठी विरोध असणार आहे कारण की उज्ज्वल निकम हे भाजपाच्या तिकिटावरती उमेदवार म्हणून लढलेले आहेत त्यामुळे हा भा आमचा आरोप आहे हा भाजपाशी ह्या आरोपीशी संघ ह्या कुठेतरी कनेक्शन आहे त्यामुळे भाजपाचा कोण कोणताही जोडलेला वकील या ठिकाणी आम्ही ॲक्सेप्ट करणार नाही पोलीस स्टेशनमध्ये आम्ही निवेदन दिलेलं की माझ्या बाबतीत खोटा फोटो दाखवण्यात दा आलेला आहे विशाल गवळीचा खोटा अकाउंट बनवलेला आहे त्यामुळे ह्याची सखोल चौकशी व्हावी की अकाऊंट कोणी बनवलेलं आहे त्यांना अटक झाली पाहिजे आणि ज्यांनी माझ्या नाव माझ्या नावाचा वापर केला आहे त्यांनासुद्धा त्यांच्यावरसुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची पोलिसांना मागणी आहे